तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका Abhishek Andre. तर आज तुम्हाला चौथ्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण मालवणीच्या महाराजाच्या पाद्यपूजनाला चाललो आहे. तर आज आपण आलो होतो ताडदेवच्या राजाचा व्हिडिओ बनवायला. तर असं झालं की आम्ही आहे ना एक सकाळी झालो, तर व्हिडिओ बनवून पूर्ण तयार झालेला आहे आपला, फक्त आता एडिटिंग बाकी आहे. तर आपल्यासोबत आज आहे ना बघू शकता, तुम्हाला दाखवतो. हे बघा, ह्या साईडला राहुल आहे आणि त्या साईडला प्रथम गेला आहे बॅक साईडला. तर आता आपण चाललोय मालवणीच्या महाराजाच्या पाद्यपूजनाला. तर आपण मुंबई सेंट्रलला आहे. तर आता आपण व्हिडिओची सुरुवात करतोय. तर चला तर डायरेक्ट भेटूया मालवणी स्टेशनला, म्हणजे मालवणी सॉरी मालाड स्टेशनला. सॉरी माझ्याकडून चुकी झाली. तर आपण डायरेक्टली मालाड स्टेशनला शूट करू आणि डायरेक्ट भेटूया मालवणीच्या महाराजाच्या पाद्यपूजनाला. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करत आहे. तर आपल्या चॅनलवर जे पण नवीन क्रिएटर किंवा आपले जे मित्रमंडळी आहेत तर त्या लोकांनी आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला तिसरा ब्लॉग जर बघायचा असेल तर आयकॉनवर जाऊन तुम्ही तिसरा ब्लॉग नक्की बघू शकता. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर चला, गणपती बाप्पा मोरया. तर अशा प्रकारे आपण मालवणी नगरात पोहोचलोय. अशा प्रकारे तुम्ही बॅनर हा बघू शकता. त्याच्यानंतर हा फ्रंट गेट आहे. तर आपण आतमध्ये जाऊन प्रत्येक व्हिडिओ शूट करू आणि तुम्हाला दाखवतो की याच्यामध्ये मालवणीच्या महाराजांनी काय सेटअप लावले ना, ते तुम्हाला पूर्णपणे दाखवतो या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला डायरेक्ट आतमध्ये जाऊया.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका अभिषेक आहे. तर काल रात्री आहे ना खूप आपल्याला उशीर झाला. मालवणीच्या महाराजाच्या पाद्यपूजनाला आपण गेलो होतो. तर तिकडं फटाफट फटाफट व्हिडिओ बनवून तर आम्ही लोक लगेच निघालो, मी आणि राहुल. तर राहुलला मी तिकडं पिकअप केलं मालवणीमध्ये. मग त्याच्यानंतर मी बस पकडून निघालो फटाफट घरी यायला. तर असा सीन झाला की त्या गल्लीमध्ये खूप आहे ना गर्दी होती, त्याच्यामुळं मला आहे ना एवढं काय प्रॉपरली शूट करता नाही आलं. ते आपले जेवढे पण फॅन्स होते त्या फॅन्सला भेटलो पण. त्याच्यानंतर मग आपण बाप्पाच्या म्हणजे जे पाद्यपूजन सोहळा होता तो पाद्यपूजनाचा पूर्ण आपण व्हिडिओ शूट करून त्याच्यानंतर आपण दर्शन घेऊन मग आपण तिकडून निघालो. मग निघाल्याच्या नंतर मग मी काही काही व्हिडिओंचा टेकचं शूट केलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल तर तुम्ही नक्की आपल्या आयडीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नक्की शेअर करा. आणि नंतर मग भेटूया आपण पाचव्या ब्लॉगमध्ये. तर चला, गणपती बाप्पा मोरया.